नमस्कार मित्रांनो, आमच्या या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेक्स किती वयापर्यंत करावा किंवा सेक्स किती वयापर्यंत करता येतो याविषयीची महत्त्वपूर्ण लैंगिक माहिती पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीच्या बटनला दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूया. सेक्स किती वयापर्यंत करावा याविषयी सांगायचं झालं तर पुरुषाचं वय जसे जसे वाढत जाते तसे तसे पुरुषामधील सेक्सची आवड कमी होत असल्याचे दिसून येते. त्याबरोबरच सेक्सची आवड व सेक्स क्षमताही वयानुसार कमी होत असल्याचे दिसून येते. मात्र स्त्रियांमध्ये संभोग क्षमता कमी न होता ती तशीच राहते. रजोनिवृत्तीनंतर म्हणजेच मासिक पाळी बंद झाल्यानंतरही स्त्रियांची संभोग क्षमता कमी होत नाही. त्यामुळे मासिक पाळी बंद झाल्यानंतरही स्त्रिया संभोग सुख घेऊ शकतात. पण मासिक पाळी बंद झाल्यानंतर स्त्रीच्या योनीमधील लवचिकता व तसेच लुब्रिकेशनचं प्रमाण कमी होते. त्यामुळे अनेक स्त्रियांना संभोग त्रासदायक वाटायला लागतो. त्यामुळे स्त्रिया संभोग टाळण्याचा प्रयत्न करतात. वयानुसार पुरुषाची सेक्सची इच्छा कमी होत जाते, पण पुरुषाची सेक्सची इच्छा ही टेस्टोस्टेरॉन या हार्मोनवर अवलंबून असते. त्यामुळे 60 वर्षाच्या पुरुषाची सेक्सची इच्छा ही 16 वर्षाच्या मुलीपेक्षा अधिक असल्याचे एका संशोधनातून समोर आले आहे. त्यामुळे उतार वयातही सेक्स करणे हे स्त्री आणि पुरुष दोघांच्याही शारीरिक, मानसिक व तसेच लैंगिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे वय कितीही वाढले तरीही जोपर्यंत सेक्सची इच्छा होईल तोपर्यंत सेक्स करण्यास काहीच हरकत नाही. तर मित्रांनो, जर का तुम्हाला ही महत्त्वपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशाच माहितीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.